नमस्कार, मी अमित मुंडीक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नुकतीच पुणे महानगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर झाली आणि त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि काँग्रेस यांच्या आज पत्रकार परिषद झाली आणि नेमकं आज पत्रकार परिषद झाली आणि या निमित्ताने त्यांच्याशी आज आपण संवाद साधूया. दादा, काय सांगाल एकंदरीत आजची जी प्रेस कॉन्फरन्स झाली?
नाही, याच्यामध्ये मागच्या 10 दिवसापूर्वी जी प्रभाग रचना जाहीर झाली त्या प्रभाग रचनेतून पुणेकरांवर कसा अन्याय झाला आहे, म्हणजे पक्षातच सोडा बाकीचे, पण पुणेकरांवरच कसा अन्याय झाला आहे या संदर्भातली एकूण राज्य निवडणूक आयोगाकडे आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याकरता आम्ही कशा प्रकारची रणनीती ठरवली यासाठीची नाही का प्रेस कॉन्फरन्स होती. याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातींचे जिथे एक गठ्ठा मतं आहेत त्याचे दोन भाग केलेले आहेत. ते एकूण संविधानाचा अवमान आणि अपमान करणारे आहेत आणि व्हायोलेशन करणारे आहेत. त्याचं कारण आहे की सुरुवातीपासून अनुसूचित जाती जमातीच्या एकूणच गृहरचना संस्था किंवा वस्त्या एकत्रित ठेवा अशा प्रकारचाच कायम नियम राहिला आहे. नदी क्रॉस करून एक प्रभागाचे दोन तुकडे करू नये, म्हणजे नदीच्या अलीकडे एक प्रभाग, अर्धा प्रभाग आणि अर्धा त्या बाजूला असं होणे, 3 ठिकाणी तसं झालेलं आहे. बगळ्याच्या आकाराचे, घोड्याच्या आकाराचे, जिराफाच्या आकाराचे, कुत्र्याच्या किंवा हत्तीच्या आकाराचे प्रभाग केलेले आहेत. स्क्वेअर जागा त्या ठिकाणी शिल्लक असताना किंवा तशा प्रकारची सोय असताना अशा प्रकारे का केलं गेलं हा विषय अनुत्तरित आहे. मुळात 11 वर्ष पुणेकरांनी भाजपला खूप सारं दिलं, 3 वेळा सलग खासदार दिला आहे, कधी 8, कधी 6, कधी 7 आमदार दिलेत, 100 नगरसेवक निवडून दिलेत, 3-3 4-4 पक्ष फोडणारे देवेंद्र फडणवीस पुण्याचे नाही का नवीन शिल्पकार आहेत. त्याचबरोबर खूप गप्पा मारणारे विश्वगुरू नरेंद्र मोदी हे त्यांचे मोठे नेते आहेत. पुण्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ पुण्याचं नेतृत्व करतात भाजपचं, तरीसुद्धा प्रभाग रचना चुकीची करून किंवा तोडफोड करून या ठिकाणी विरोधकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पण मला खात्री आहे की पुणेकर हा सगळा रडीचा डाव भाजपचा ओळखून आहेत, ते भाजपला निश्चित धडा शिकवतील. आम्ही योग्य मुद्दे घेऊन पुणेकरांच्या नका जनतेच्या दरबारात जाऊ. इवन हे चुकीचे केलेले नकाशे हे LED व्हॅनवर आम्ही चौका चौका दाखवू की होय हा रडीचा हे डाव खेळणारा भाजप आहे, यांची नीतिमत्ता, यांची नियत नक्की ओळखा.
दादा, एकंदरीत तुम्ही भाजपावरती आरोप केले, नेमकी या प्रभाग रचनेमध्ये कोणत्या खासदाराचा किंवा आमदाराचा हस्तक्षेप आहे याच्यात?
नाही, याच्यामध्ये भाजपचा जास्त हस्तक्षेप आहे, म्हणजे भाजपनीच केलेली आहे. फक्त नका भाजप ह्याचे नका महायुतीतले जे मोठे पक्ष आहेत त्यांना मात्र त्या ठिकाणी सेव्ह करण्याचा प्रयत्न झाला आहे. म्हणजे त्याच्यातल्या मोरख्यांना, म्हणजे एखादा राष्ट्रवादीचा आमदार असेल त्यांच्या घरापुरता त्यांच्या मनासारखा प्रभाग करून देणे, त्यांचे कार्यकर्त्यांना वाळीत टाकणे, अशा प्रकारचे प्रकार झालेले आहेत. त्याच्यामुळे भाजपनी त्यांच्या मित्रपक्षाच्या ऐवजी स्वतःचं कसं भलं होईल या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत.
दादा, याच्यामध्ये महायुतीमध्ये मित्रपक्षांचाही यामध्ये कुठेतरी कोंडी सापडलेली आहे का? तुम्ही तोही आरोप केलाय.
नाही, मी महायुती जर पाहिली तर तुम्ही पाहताल की नाना भानगिरे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे शहराचे अध्यक्ष आहेत. त्यांचा प्रभाग सय्यदनगरपासून ते दिवे घाटापर्यंत जाऊन पोहोचवलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची कोंडी नक्की केलेली आहे. त्यामुळं जे समोर चित्र येत आहे, राष्ट्रवादीचे अजितदादांच्या पक्षाचे जे नाही का अध्यक्ष आहेत माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे, त्यांचाही प्रभाग अशा प्रकारे करून ठेवला आहे की त्यांनी शहरात सोडा फिरणं, त्यांनी त्यांच्या प्रभागातच अडकून कसं राहावं अशा प्रकारची उत्तम चुकीची नाही का योजना ही भाजपने केली. त्याच्यामुळं मला खात्री आहे की आम्ही हे सगळं ज्यावेळेस पुणेकरांसमोर मांडू त्यावेळेस पुणेकरांना भाजपचा खरा चेहरा नक्की उघड होईल.
शिंदेच्या एकंदरीत नेत्यांना टार्गेट केले असं दिसतंय का दादा यात?
शिंदेच्या नेत्यांना टार्गेट नुसतं केलेलं नाही, तर अजितदादांच्या पक्षाच्या नका नेत्यांना टार्गेट केलेलं आहे. भाजपने फक्त कातडी बचाव केलेला आहे. आपल्याच पक्षाचं कसं भलं होईल असं नाही का घाणेरडा हेतू ठेवला. पण मला असं वाटतं की त्यांच्या हेतूपेक्षा पुणेकरांची इच्छाशक्ती काय ते महत्त्वाचं, त्यामुळे पुणेकर त्यांना निश्चित धडा शिकवते.
यानंतर आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत आजची जी कॉन्फरन्स झाली याच्यावरती भाजपवरती तुम्ही आक्षेप घेतला की एकंदरीत या प्रभाग रचनेवरती?
मी आत्ताच प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की प्रभाग रचनेमध्ये राजकीय हस्तक्षेप म्हणजे भारतीय जनता पक्षाने हस्तक्षेप केला आहे आणि ते जाहीर होण्याच्या अगोदरही आम्ही पत्रक दिलं होतं. ज्या वेळेला प्रभाग रचना जाहीर झाली त्यावेळेला सिद्ध झालं, कारण इलेक्शन कमिशनचे गाईडलाईन्स आहेत की नॅशनल हायवे असेल, नदी असेल, नाले असतील, हे क्रॉस करू नये, पण त्यांनी तेच क्रॉस केले. त्याबरोबर दुसरा मुद्दा असा आहे की अनुसूचित जाती जमातीचे जे मतदार आहे त्या मतदानाचं विभाजन होऊ नये, त्या मतदानाचं विभाजन करण्यात आलं आणि मंगळवार पेठेच्या प्रभाग क्रमांक 24मध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक गणेश बिडकर आहेत, त्यांनी आपल्या प्रभागामध्ये अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण पडू नये म्हणून त्यांच्यातली वस्ती काढून दुसऱ्या प्रभागात टाकले. या अशा अनेक चुकीच्या गोष्टी त्यांनी केल्यात. त्याची हरकती सूचना आम्ही घेतलेत. वेळोप्रसंगी आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत.
दादा, एकंदरीत हे किती प्रभाग आहेत ज्याच्यावरती या हरकती असणार आहेत आपल्या?
आम्ही जे काही प्रभाग आत्ता काढल्यात जवळजवळ 41 प्रभागांमध्ये थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये चुका आहेच आहेत, पण मुख्य तो 13 नंबरचा प्रभाग, 23, 24, 17, 6, नंतर 13 नंबरचा प्रभाग आहे, इथं 9 नंबरचा प्रभाग, 7 नंबरचा, या सगळ्या प्रभागांमध्ये अशा पद्धतीने जिथं जिथं विरोधकांची मतं असतील किंवा आपल्या विचाराची मतं नसतील त्या जागी ह्यांनी तो षडयंत्र केलेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न दादा, तुमच्या प्रभागामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या आराखडा रचलाय का?
100% माझा प्रभाग जो 13 नंबरचा आहे त्याचे 4 तुकडे केले गेले. माझ्या प्रभागामध्ये त्याची भौगोलिक जेवढी पाहिजे ती सुद्धा पाळली गेली नाही. आपण विचार करा, शनिवारवाड्याकडला सूर्या हॉस्पिटलपासनं तर येरवड्याचा जय जवान नगरपर्यंत कसं कामं करायची, म्हणजे विधानसभेमध्ये पण एवढी भौगोलिक नसते तेवढी भौगोलिक परिस्थिती आणली. आणि मी तुम्हाला आता जे चित्र दाखवलं तुम्ही जर प्रभागाचे चित्र जर बघितलं तर माझं चित्र एका काठीप्रमाणे केलं आहे. एक प्रभागाची आउटलाईन पाहिली तर कोणी घोड्यासारखा, कोणी कुत्र्यासारखा, कोणी जिराफसारखा, कोणी हत्तीसारखा, म्हणजे अशी तशी अशी वळवलेली. प्रभाग रचना करत असताना नागरिकांना केंद्रबिंदू ठेवून नागरिकांच्या सोयीचे प्रभाग झाले पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजे, विकास कामं झाली पाहिजे, अशा दृष्टिकोनातनं प्रभाग रचना झाली पाहिजे. पण ती न झाल्याने आम्हाला लोकांमध्ये ती जनजागृती करणं भाग भाग आहे.
जसं सांगितल्याप्रमाणे की ही जी प्रभाग रचना आहे ती ही नागरिकांना केंद्रस्थानी धरून केली नाही आणि असे देखील आरोप करण्यात आले आहेत. आणि या ज्या प्रभाग रचनेवर आम्ही हरकतीसुद्धा आम्ही घेणार आहोत आणि उच्च न्यायालयामध्ये याची दादसुद्धा मागणार आहोत, असं देखील दोन्ही अध्यक्षांकडून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.